चौदा एप्रिल अर्थातच ज्या दिवसाची आपण वर्षभर वाट बघत असतो तो दिवस आता जवळ येतो आहे. चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव. या जयंती महोत्सवाच्या निमित्ताने मला आपल्याला एक जाहीर आवाहन करायचं आहे. आपण the people society नावाने एक मासिक रजिस्टर केलेलं आहे आणि ते मागच्या एक वर्षापासून आपण ते चालवतो आहे. यावर्षी या पीपल सोसायटीचं दुसरं वर्ष आहे. या दुसऱ्या वर्षाच्या निमित्ताने आपण चौदा एप्रिलच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती विशेषांक प्रकाशित करत आहोत. या जयंती विशेषांकामध्ये आपण सर्वांनी लिहावं अशी माझी अपेक्षा आहे. हा अंक एक वैचारिक प्रबोधन करणारा अंक असतो आणि याच्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज असे जे परिवर्तनाचे विचार ज्यांचे आहेत त्या सर्वच महापुरुषांच्या अनुषंगाने आपण या अंकामध्ये लिखाण करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण असे वैचारिक लेख लिहून आम्हाला पाठवावेत अशी विनंती आहे. या लेखासला प्रकाशित करण्यासाठी कोणतेही शुल्क आपल्याकडून आकारले जाणार नाहीत. लेख आणि वैचारिक असलेल्या कविता आपण आम्हाला पाठवू शकता. आम्ही त्या चौदा एप्रिलच्या या जयंती विशेषांकामध्ये प्रकाशित करणार आहोत. लेख पाठवत असताना तो लेख स्वलिखित असला पाहिजे, तो लेख परिवर्तनाच्या चळवळीशी अनु अनुसरून असला पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे तो लेख युनिकोड या फॉन्टमध्ये टाईप केलेला असला पाहिजे. हा लेख तुम्ही D R dot H A N I S O N K M B L E at the rate Gmail dot com या ईमेलवरती पाठवू शकता. ईमेल पुन्हा ऐका, D R dot H A N I S O N K M B L E at the rate Gmail dot com. किंवा हा लेख कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये, मासिकामध्ये किंवा कुठेही प्रकाशित केलेला नसावा, तो अप्रकाशित असला पाहिजे आणि तशा प्रकारचं स्टेटमेंट तुम्ही लिहून आम्हाला मेलवरती पाठवलं पाहिजे. हा लेख प्रकाशित करत असताना त्याच्यामध्ये असलेले जे काही संदर्भ आहेत त्या संदर्भाचा उपयोग देखील केला गेला पाहिजे आणि चांगले संदर्भ घेऊन हा लेख लिहिला गेला पाहिजे. हा लेख वैचारिक असला पाहिजे आणि ज्या कविता आपण पाठवणार आहोत त्या कविता देखील वैचारिक असल्या पाहिजे. पी डी एफ किंवा इमेज कॉपी या लेखाची पाठवू नये, तर युनिकोड मध्ये हा लेख टाईप करावा आणि युनिकोडचीच फाईल आम्हाला पाठवून द्यावी. हा लेख चौदा एप्रिलच्या निमित्ताने प्रकाशित होणाऱ्या विशेषांकामध्ये आम्ही निशुल्कपणे छापण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की आपल्या ज्या कविता आहेत त्या कविता देखील आपण अशाच प्रकारच्या युनिकोड फॉन्टमध्ये असल्या पाहिजेत. त्या कविता देखील अप्रकाशित असल्या पाहिजेत आणि त्या कविता स्वलिखित असल्या पाहिजेत. कुठल्याही प्रकारचं संपादन किंवा प्रकाशित झालेल्या कविता आम्हाला पाठवू नयेत, तर अप्रकाशित असलेल्या कविता आणि संपादित न केलेल्या कविता अशा प्रकारच्या कविता आम्हाला पाठवण्यात याव्या. त्या कविता देखील आम्ही आमच्या अंकामध्ये प्रकाशित करू, परंतु ह्या कविता देखील परिवर्तनाच्या चळवळीशी अनुसरून असल्या पाहिजेत. परिवर्तनाच्या या चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महान व्यक्तींनी काम केलेलं आहे त्यांच्यावरचे लेख असले तरी चालतील आणि त्या अनुषंगाने आपण लिखाण करावं. हे लेख आपल्याला चौदा एप्रिलच्या या अंकामध्ये प्रकाशित केलेले पाहायला मिळतील.
मागच्या वर्षी देखील आपण चौदा एप्रिलच्या निमित्ताने एक अंक प्रकाशित केलेला होता. त्यानंतर आपण संविधानाचा एक विशेष अंक प्रकाशित केलेला होता. प्रई सोनकांबळे यांच्यावरती देखील एक विशेष अंक प्रकाशित केलेला होता. असे वेगवेगळे विशेष अंक आपण मागच्या एक वर्षामध्ये प्रकाशित करत आलेलो आहोत. हे अंक पी डी एफ स्वरूपामध्ये देखील आपल्याला मिळतील. जर तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये हा अंक पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपला ईमेल I D पाठवा. त्या मेलवरती आम्ही तुम्हाला यातले अंक पाठवण्याचा प्रयत्न करू. परंतु आपण चौदा एप्रिलच्या या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती, त्यांच्या कार्यकर्तृत्वावरती विशेष करून लेख लिहावा अशी माझी नम्र विनंती आहे. बरेच लोक असे आहेत जे चांगलं लिहू शकतात, परंतु त्यांना लिहिण्याचा कंटाळा असतो, तर त्यांनी या चौदा एप्रिलच्या निमित्ताने कंटाळा करू नये. आपले विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि परिवर्तनाची आणि प्रबोधनाची चळवळ पुढे घेऊन जाता आली पाहिजे. त्यानिमित्ताने आपण नक्की लिहावं आणि आम्हाला आपले लेख नक्की पाठवावेत. हे लेख पाठविण्याची अंतिम तारीख आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस. तीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आम्हाला हे लेख प्राप्त झाले पाहिजेत आणि तीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच जे लेख पाठवण्यात आलेले आहेत त्याच लेखांचा विचार या अंकासाठी करण्यात येईल. हा लेख हा अंक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रकाशित केला जातो. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये हा अंक पोहोचवला जातो. विशेष करून हा अंक सुरुवातीला लातूर आणि छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या दोन शहरामध्ये सुरुवातीला प्रकाशित होत असतो आणि मग तो महाराष्ट्रामध्ये त्याचं वितरण केलं जातं. The people society हे मासिक आपल्या चळवळीचं मासिक आहे, तुमच्या हक्काचं मासिक आहे आणि आपल्या सर्वांच्या हक्काचं एक विचारमंच देखील आहे. म्हणून परिवर्तनाच्या चळवळीसाठी एवढं सहकार्य करा की आपण या चळवळीमध्ये सहभागी होऊन आपला लेख, आपली कविता तीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आमच्यापर्यंत पोहोचवा, हीच विनंती. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. जय भीम.